कळवण-सुरगाणा विधानसभा मतदारसंघात 78.42% मतदान झाले. मतदारांनी हक्क बजावला. त्यात पुरुष आणि महिलांचा समावेश होता. लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद मतदारांच्या रांगेतून दिसत होता. तालुक्यात अभोणा, रवळजी येथे किरकोळ बाचाबाचीच्या घटना घडल्या, मात्र पोलिसांच्या तत्काळ मध्यस्थीने तेथे वादावर पडदा पडला. स्वयंस्फूर्तीने नागरिक देखील मतदानासाठी येत होते. शहरात व ग्रामीण आदिवासी भागात हेच चित्र होते. उमेदवार आमदार नितीन पवार, जीवा गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, जिल्हा परिषदेचे माजी सभापती रवींद्र देवरे, शैलेश पवार, गटनेते यशवंत गवळी, युवा नेते भूषण पगार यांच्यासह राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र भामरे, संतोष देशमुख, भाजप तालुकाध्यक्ष दीपक खैरनार, शिवसेना तालुका प्रमुख शरद पगार, अंबादास जाधव तसेच मनसे तालुका प्रमुख शशी पाटील, बाजार समितीचे संचालक शीतल कुमार अहिरे, रिपाईचे तालुका प्रमुख बापू जगताप, वंचितचे प्रदीप निकम आदी तालुक्यातील नेत्यांनी भेटी दिल्या. अभोणा, कनाशी, नवी बेज, निवाणे, जुनी बेज, ओतूर, कुंडाणे, शिरसमणी, मोकभगणी, दह्याणे, देसराणे, दळवट, जयदर तसेच भादवण, विसापूर, पिळकोस आदी मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, कामावर जाणारे मजूर, शेतकरी तसेच शेतमजुरांचा उत्साह दिसून आला. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.